सांस्कृतिक चळवळीचं केंद्र असलेल्या आणि नाट्यपरंपरा लाभलेल्या गडकरी रंगायतन नाट्यगृहाचं नूतनीकरणाचं काम अंतिम टप्प्यात आलं असून या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात नाट्यगृहाचा पडदा उघडणार असल्याची माहिती ठाणे महापालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिली. मागील दहा ते अकरा महिन्यांपासून ठाणे महापालिकेतर्फे नूतनीकरण करण्याचं काम सुरू असून हे काम संपल्यावर संपूर्ण गडकरी रंगायतनचं स्वरूपच बदलणार आहे. त्यानंतर ही सांस्कृतिक वास्तू एका वेगळ्या स्वरूपात नाट्यसंस्था, कलाकार आणि रसिकांसमोर येणार आहे. मात्र नूतनीकरणाच्या कामानंतर नाट्यगृहाची आसन क्षमता कमी होणार आहे. यापूर्वी एक हजार पन्नास आसन क्षमता असलेल्या या नाट्यगृहामध्ये साडेआठशे आसन व्यवस्थाच असणार आहे. ठाण्यात गडकरी रंगायतन या पहिल्या नाट्यगृहाची निर्मिती करण्यात आली. या नाट्यगृहाच्या निर्मितीच्या निमित्तानं ठाण्यात मोठी सांस्कृतिक चळवळ उभी राहिली. ठाण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी हे नाट्यगृह असल्यानं साऱ्यांनाच सोयीचं होतं. मात्र घोडबंदर पट्ट्यात नव्यानं निर्माण होणाऱ्या दुसऱ्या ठाण्यासाठी एक नवं नाट्यगृह हवं अशी मागणी जोर धरू लागल्यानंतर हिरानंदानी मेडोज या कॉस्मोपॉलिटियन परिसरामध्ये डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृहाची निर्मिती करण्यात आली. मात्र या नाट्यगृहाची निर्मिती होऊनही नाट्यकर्मींचा ओढा हा गडकरी रंगायतनकडेच अधिक राहिला. त्यामुळे याच ठिकाणी मोठ्या प्रमाणावर नाटकं होत असून शाळांचं स्नेहसंमेलन देखील साजरं होतं. गडकरी रंगायतनची पूर्वीची आसन क्षमता एक हजार पन्नास एवढी होती, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नाट्यरसिक बसू शकत होते. मात्र नूतनीकरणानंतर आता हीच आसन व्यवस्था केवळ साडेआठशे एवढी होणार आहे. त्यामुळे जवळपास दोनशे आसनं या नाट्यगृहातील कमी होणार आहेत.